नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महेश साठे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. ही बाग बघा, सोलापूर शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडाळा या गावी आहे आणि यांनी एक अफलातून असा वेगळा प्रयोग करायचा ठरवला आहे. जे पारंपरिक शेती, या पारंपरिक शेतीला फाटा देऊन बोरीची बाग यांनी लावलेली आहे आणि यासाठी त्यांनी ॲपल या प्रकाराची ॲपल जी बोर आहे याची या वाणाची निवड केलेली आहे. आता आपण ह्याचं फळ बघू शकतो. हे बोरीचं या ठिकाणी खोड आहे आणि या खोडापासून एक 5-6 फांद्या आणि या फांद्याला परत फुटलेल्या छोट्या छोट्या अशा उपफांद्या आपण म्हणूया आणि याला हे लागलेलं फळ. ही छोटी फांदी, ह्याला एक 10 ते 12 बोरं आहेत. तर प्रत्यक्ष जे युवा शेतकरी आहेत महेश सर यांच्या शेतामध्ये आहोत. हे बघा, हे फळांनी लगडलेली बाग आणि विशेष म्हणजे हे बागेचं दुसरं वर्ष आहे. प्रत्यक्ष त्यांच्याशी आपण बातचीत करूया. हां महेशजी, हे बागेचं कितवं वर्ष आहे?
हे दुसरं वर्ष आहे आता.
म्हणजे पहिल्या वर्षी ह्या बागेमध्ये कोणतं आंतरपीक घेतलं होतं का आपण?
कांदा आंतरपीक घेतलं होतं, का तर झाडं बारकी होती, माल लागल्यावर मोडते फट, त्यामुळं आपण कांदा हे आंतरपीक घेतलं होतं.
हां बघा, आता हे दुसऱ्या वर्षीची बाग आहे आणि कुणालाही विश्वास बसणार नाही की हे दुसऱ्या वर्षीच्या बागेला एवढं फळ आहे. बरं, या फळाचं मार्केट सध्या काय भाव चालू आहे?
सध्या आता सोलापूर पुणे 250 ते 200 रुपये बसतो आहे.
म्हणजे 250 ते 200 रुपये बॉक्स.
बॉक्स. 9.5 किलोचा बॉक्स असतो.
9.5 किलोचा बॉक्स आहे. म्हणजे हे फळ स्थानिक बाजारपेठेमध्ये विकलं जाणार नाही. जे काही या ठिकाणी मोठमोठ्या सिटीज आहेत त्या सिटीमध्ये याचं मार्केट आहे. आणि मग 1 एकर बाग, या 1 एकर बागेमधून साधारणतः तुम्हाला किती उत्पन्न मिळण्याची आशा आहे?
हाही मार्केट 200-250 रुपये राहिलं तर 4-4.5 लाख रुपये होतील. जरा मार्केट कमी जास्त झालं तर मग कमी तर होतील, नाही तर जास्त तर होतील. पण जरा सक्रातीच्या आसपास थोडं मार्केट वाढतंय.
बघा,
थोडं वाढेल.
संक्रांतीचा सण आता तोंडावरती आलेला एक महिना दीड महिन्यामध्ये आहे.
भरती जर असली तर जागेवर व्यापारी येतात, पण आमच्या इथं अनेक भरती झालेली नाही एवढी. आणि मुंबईला सध्या चालतंय वाशी मार्केटला हे.
बघा, तर ही दुसऱ्या वर्षी ह्यांना 1 एकरमध्ये जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळेल अशी यांना खात्री आहे. तर नक्कीच यांना भाव मिळो आणि यांची प्रेरणा घेऊन, महेश जे आहेत ह्यांची प्रेरणा घेऊन आणखीन युवा शेतकऱ्यांनी हा प्रयोग आपापल्या शेतामध्ये करावा अशी मी आपणास विनंती करतो. पुन्हा एकदा आपण बागेचा जो माल आहे तो पाहूया. मलासुद्धा हेवा वाटतो, तो पुन्हा पुन्हा दाखवावा असा वाटतो. तर अक्षरशः ह्या फांद्या वाकून गेलेत. हा पहा माल आणि मालाचा आकारसुद्धा अतिशय मोठा आहे. पेरूची बाग अशासारखं वाटतं. तर खूप छान अशी बाग. तर त्यांच्या या शेती करण्याच्या पद्धतीला आपण शुभेच्छा देऊया आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.